नमस्कार मंडळी, जय balumama सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर बघा, एक आठवड्यापासून आमच्यासोबत एक चमत्कार घडतोय. खरं तरी एक दिवस झाला, दोन दिवस झालं मी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, परंतु तो काय आमची पाठ सोडायला तयार नाही. खरं तर आमच्या कुटुंबाचा एक तो सदस्यच बनलेला आहे. कोण आहे तो तुम्हाला मी लगेच दाखवणार आहे. तर बघा, इथं एक चिमणा दिसत असेल तुम्हाला, तर बघू शकता इथं चूल आहे. साधारणतः आपल्या खेडेगावामध्ये अशीच लाईफस्टाईल असते आणि त्यातल्या त्यात गरिबाची तर लाईफस्टाईल अशीच असते, अशीच चूल असते, असं सगळे भांडे कोंडी पसारा असतोय. तर सो असू द्या, बाकीचा विषय बाजूला सोडा, परंतु महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला काय सांगायचा आहे की हा जो तुम्हाला एक चिमणा दिसत आहे, तर हा एक आठवड्यापासून आमच्या फॅमिलीचा मेंबर बनलेला आहे. अजिबात तो पाठ सोडायला तयार नाही आणि सायंकाळी झोपायला इथंच कॉटवरती असतोय मी. तर इथं उशिरा येऊन संध्याकाळी हा चिमणा बसतोय आणि हे खरं तर असं पहिल्यांदा घडतंय. तर बघू शकता आपण, मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्या साह्याने दाखवतोय. इथं चूल आहे आणि इथं हा चिमणा आहे. आणि तुम्ही म्हणाल हा थिर कसं काय बसलेला आहे, हा काय आजारी आहे का, याचे पंख तुटलेले आहेत का? तर असं काहीही नाही. जर असं त्याच्याजवळ बोलायला लागलं तर हा बघा असं कान देऊन जसं एखादा माणूस काहीतरी बोलणं ऐकतो तसं हा ऐकतोय. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही हा चिमणा बघू शकताय. तर एक आठवडा झाला हा आमच्या घराचा सदस्य झालेला आहे. एक आठवडा झाला हा इथून जात नाही आणि सायंकाळी झोपताना पण तो उशाशीच बसतोय. तर नेमकं काय समजत नाही की अचानकपणे हे चमत्कार झाल्यासारखंच घडत आहे. खरं तर हा काय पाळीव प्राणी नाही. आपण समजू शकतो की बाबा कोंबडी असेल किंवा कोंबडा असेल तर तो पाळीव येतो आणि तो माणसाळलेला असतो, आपल्या जवळ बसू शकतोय. परंतु हा चिमणा एक आठवडा झालं हा इथून हलतच नाही आहे. खरं तर सुरुवातीला मला शंका वाटली की हा चिमणा काय अपंग आहे का किंवा याचे पंख तुटलेले आहेत का, तर तसं काहीही नाही. अगदी धष्टपुष्ट आहे आणि त्याच्याबद्दल काय जर बोलायला लागलं तर अशा प्रकारे तो अगदी कान देऊन ऐकल्यासारखा असं उभा राहतोय स्तब्ध. बघा, आता मी तुम्हाला दाखवित आहे आणि दाखवताना हा असं कान देऊन उभा राहतोय.
आपण आल्यापासून आहे. ठेव हाय का? नाही का? आले घरात. नाही का घरात आली ती बापाकडे गेली. नाही का? नाही, कोणतरी असायला पाहिजे. ठेव आता घरात. या चला. त्याच्या हाताला काय खवळू नको, राहू दे बसू दे. तुझं काय वाटोळ करतं काय?